Pachora तालुक्यातील ओझर येथील आदिवासी भिल्ल समाजाला घरकुल मंजूर झालेले असून गट नंबर 136 येथे शासनाने दिलेल्या घरकुलाचा लाभ हा आदिवासी बांधवांना मिळावा, तसेच आदिवासी समाजासाठी दफनभूमी नावे करून मिळावी व आदिवासी समाजास न्याय मिळावा या विविध मागण्यांसाठी संदीप गोवर्धन भिल्ल तथा आदिवासी समाज बांधव ओझर यांतर्फे Pachora तहसील आवारात दिनांक 14 जून 2025 रोजीपासून आमरण उपोषण सुरू होते. येथील उपोषणकर्त्यांची भेट Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी घेत समस्या जाणून घेत तात्काळ संबंधित विभागाला सूचना करून उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य करत संबंधित विभागाकडून लेखी आश्वासन देऊन हे उपोषण आज दिनांक 16 जून 2025 रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास
त्यांना जायचं आहे ना, मग आपण करून घेऊ नाही. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुल बांधकाम बाबत. महोदय, उपरोक्त संदर्भ विषयान्वये आपणास दिनांक 3/6/2025 रोजी माननीय गटविकास अधिकारी, पंचायत समिती Pachora व तहसीलदार Pachora यांच्याकडे उपोषण बसण्याबाबत अर्ज सादर केलेला होता. त्यानुसार संदर्भ क्रमांक 2 नुसार माननीय आमदार श्री किशोरआप्पा पाटील, Pachora भडगाव मतदारसंघ व तहसीलदार Pachora यांनी समक्ष उपोषणकर्त्या लाभार्थीस गट नंबर 136 गटामध्ये जे घरकुल मंजूर आहेत त्यांना मोजणी करून समान जागा घरकुल बांधकामासाठी देण्यात यावी. त्यानुसार ग्रामपंचायत लाभार्थ्यांना जागा मोजून देण्यास काही हरकत नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.